यानंतरची बातमी शेतकऱ्यांच्या संबंधित आहे, कारण कापसावर पुन्हा एकदा बोंडअळीचा फेरा आलाय. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पोटात सध्या भीतीचा गोळा आलाय, कारण बोंडअळीच्या संकटाचा पुन्हा एकदा प्रकोप होण्याची शक्यता आहे. भीतीनं धास्तावलेला शेतकरी कापसावर कीटकनाशक फवारतोय तर त्याचीही पाच शेतकऱ्यांना बाधा झाली आहे. त्यामुळे कापूस पट्ट्यात सध्या खळबळ माजली आहे. कापसावर बोंडअळीचा पुन्हा प्रकोप, कीटकनाशकांमुळे पाच जणांना विषबाधा. बोंडअळीनं गेल्या वर्षी शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. तिचा बंदोबस्त करण्यासाठी कीटकनाशकं फवारणाऱ्या जवळपास पन्नास शेतकऱ्यांना जीव गमवावा लागला. यावर्षीही पुन्हा बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हाती यावर्षी निकृष्ट दर्जाचं बीटी बियाणं पडल्यानंच ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
मी मजुरी करून तुझे तो हप्ते हप्त्या काटीन अशा या हिशोबानं पंधरा हजार रुपये घेतले आणि या शेताला खर्च लावला. तर आता हे शेत गुलाबी बोंडअळीमुळे असं झालं तर काय करावं याचा विचारच पडला आता तर.
बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कीटकनाशकं फवारणाऱ्या पाच शेतकऱ्यांना विषबाधा झाली आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय.
पाच रुग्ण आलेले आहेत. त्या सर्वांनी आम्हाला सांगितलेलं आहे की त्यांनी शेतामध्ये विविध प्रकारचे जे इन्सेक्टिसायडल पॉयझन्स आहेत ते स्प्रे केलेले आहेत. स्प्रे केल्यानंतर चार पाच तासानंतर त्यांना कोणाला चक्कर आल्यासारखं वाटणे किंवा डोळ्यासमोर अंधारी येणे अशा टाईपचे सिम्पटम्स घेऊन आलेले आहेत.
शेतकऱ्यांनी बोंडअळीवर फोरमन ट्रॅप लावण्याचा सल्ला राज्याच्या कृषी मंत्र्यांनी दिलाय.
प्रत्यक्ष फील्डवर सात हजार कृषी सहाय्यक, काही रेग्युलर सर्व्हिसमध्ये असणारे, काही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलेले, हे पाहणी करतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करतायत. शेतकऱ्यांना शेतावरही आग्रह धरतोय आपण की हा ट्रॅप तुम्ही लावा आणि जर अशा प्रकारच्या ट्रॅपमध्ये काही बोंडअळी लक्षात आल्या तर त्यांनी काय केलं पाहिजे, कुठली कीटकनाशकं मारली पाहिजे, हे मार्गदर्शन करतो.
शिवाय शेतकऱ्यांनी कीटकनाशकं फवारताना संरक्षक किटचा उपयोग करण्याचा सल्ला राज्य सरकारनं दिलाय.
कीटकनाशक आणि विषारी शेती जोपर्यंत आहे तोपर्यंत बाधा होणारच. आता विषमुक्त शेती केव्हा येणार आणि शेतकरी आणि शेतमजूर यांचे निर्दोष बळी किती दिवस पडत राहणार?
गेल्या वर्षी घातक कीटकनाशकांनी बासष्ट शेतकऱ्यांचा जीव गेला. त्यावेळी सरकारनं घातक कीटकनाशकांवर दोन महिन्यांची बंदी घातली होती.
राज्य सरकारला घातक कीटकनाशकांवर फक्त दोन महिने बंदी घालता येते. कायमच्या बंदी संदर्भात राष्ट्रीय कीटकनाशक बोर्डाला राज्य सरकारनं विनंतीही केली आहे. गेल्या वर्षी जवळपास सत्तर टक्के कापूस बोंडअळीनं फस्त केला. याही वर्षी अशीच परिस्थिती नाही ना, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतायत. व्हिडिओ प्रशांत मोहितेसह प्रवीण मुधोळकर, news eighteen Lokmat, Nagpur.
या बोंडअळीचं नुसतं नाव जरी काढलं तरी कापूस उत्पादकांच्या काळजाचा ठोका चुकतो. पण गेल्या वर्षी राज्यभरात हैदोस घातलेल्या गुलाबी बोंडअळीचं आगमन झालंय, तेही कापसाचं पीक अवघं फुलपात्यात असताना. त्यामुळे विदर्भातला शेतकरी पुरताच गांगरून गेलाय.
गुलाबी बोंडअळीची ही दृश्य आपण पाहतोय ते गेल्या वर्षीची नसून अगदी काल परवाची आहेत.